घोडिवलीमध्ये सोमजाई माता गावदेवी मंदिरात चोरी. खालापूर तालुक्यातील घोडिवली गावामधील ग्रामदैवत सोमजाई माता मंदिरामध्ये रात्रीच्या सुमारास मंदिराचा मुख्य दरवाजाचा टाळा तोडून आत प्रवेश करीत मंदिरामध्ये कोणतेही ऐवज न मिळाल्याने मंदिरातील दोन मोठ्या घंटा चोरीला गेल्या असून पुजाऱ्याच्या लक्षात आल्यावर चोरी झाल्याची घटना गावकऱ्यांच्या लक्षात आणून दिली आहे. मंदिर गावच्या बाहेर असून त्या ठिकाणी सायंकाळी आठ नंतर कोणाचे वावर नसल्याने चोराने फायदा घेत दरवाजा तोडल्याचे दिसून येत आहे. अशा चोरीच्या घटना मागील कालावधीमध्ये तीन ते चार वेळा झाल्या असून आता खालापूर पोलीस ठाण्यात तक्रार केली असून पुढील तपास चालू आहे. यावेळी खालापूर पोलीस ठाण्यातील स्टाफ महेश पिंगळे, हनुमंत पिंगळे, हळूराम पिंगळे, सुरेश पिंगळे, ज्ञानेश्वर पिंगळे, धनाजी फराड, गोपाळ पवार, अनिल पिंगळे आदी गावकरी उपस्थित राहून घटनेची पाहणी करण्यात आली आहे. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.